मार्च एप्रिल दोन हजार बावीस मध्ये संपणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका निर्धारित वेळेत घेणे शक्य नसल्याचा निर्णय राज्य निवडणूक आयोगाने घेतला आहे. त्यातच ओबीसी आरक्षणाचा मुद्दा राज्यभर तापत आहे. सर्वोच्च न्यायालयाने आरक्षणाशिवाय निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. अशा स्थितीत यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार खडाजंगी सुरू आहे. दरम्यान आरक्षण मिळत नाही तोपर्यंत निवडणुका न घेण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतला आहे. त्यामुळे अमरावती महापालिका निवडणुकीवर आता संकटाचे ढग दिसत असून अशा स्थितीत आता आठ मार्च पासून महापालिकेवर प्रशासकाची सत्ता राहणार आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांची प्रशासक पदावर नियुक्ती करण्यात येणार असून महाराष्ट्र महापालिका अधिनियमातील चारशे बावन्न ए, एक ए आणि एक बी मधील तरतुदी आणि विशेष कलमानुसार महापालिकेवर प्रशासकाची सत्ता राहणार आहे. महापालिका आयुक्त निर्धारित वेळेत प्रशासक म्हणून काम स्वीकारतील. राज्याच्या नगरविकास विभागाचे प्रधान सचिव महेश पाठक यांनी याबाबतचे पत्र जारी केले आहे. महापालिकेची कालमर्यादा पहिल्या सभेपासून जास्तीत जास्त पाच वर्षापर्यंत असते. अशा स्थितीत त्याची मुदत वाढवता येणार नाही. त्यामुळे प्रशासक नेमला जाणार आहे. Vidarbha news bureau, Amravati.